CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विहिरगाव येथील पाण्याच्या टाकीच्या बांधकामाला मुहूर्त मिळेल का? विहिरगाव ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष. राळेगाव तालुक्यातील विहिरगाव गावामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत नागरिकांना पाण्याची सुविधा मिळण्याकरिता अनुदान आले असून सदर अनुदानातून विहिरीचे खोदकाम व बांधकाम करण्यात आले. संपूर्ण गावात पाईपलाईन टाकण्यात आली, परंतु अजूनही पाण्याच्या टाकीचे बांधकाम हे विहिरगाव या गावामध्ये चालू करण्यात आले नाही. सदर टाकीचे बांधकाम केव्हा सुरू करण्यात येईल, नाहीतर फक्त टाकीच्या जागेवर जेसीबीने खड्डा करून राहिला का, असा प्रश्न विहिरगाव वासियांना पडला आहे. फक्त विहीर खोदकाम करून गावामध्ये पाईपलाईन टाकून डायरेक्ट विहिरीवरून पाणी गावामध्ये सोडले जाते व ते पाणी वेस्टेज वाया जात असल्याचं दिसून येत आहे. कारण कुठे कुठे नळ कनेक्शन लावलेले नाही आहेत. या वेस्टेज पाण्यामुळे गावातील गल्ली रस्त्यात चिखल होत असल्यामुळे त्या सांडपाण्यामुळे रोग मच्छराचं प्रमाण वाढलेलं आहे. गावकऱ्यांना असे वाटत होते की टाकीचे काम लवकरच होईल आणि ग्रामस्थांना त्या टाकीचे पाणी पिण्यासाठी मिळेल, परंतु सदर पाण्याच्या टाकीचे बांधकाम एक वर्ष झाले तरी सुरू करण्यात आले नाही, अशी ओरड ग्रामस्थांकडून होत आहे. केव्हा या पाण्याच्या टाकीच्या बांधकामाला मुहूर्त मिळेल की नाही, असे प्रश्न विहिरगाव येथील नागरिकांना पडले आहे. सदर कोणतेही काम करताना कामाकडे लक्ष देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची असते, परंतु या बाबीकडे ग्रामपंचायत तथा लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्याने असे प्रकार डोळ्यासमोर पाहायला मिळत आहे. तर याकडे विहिरगाव गावातील सचिव, सरपंच, उपसरपंच यांनी लक्ष देऊन या टाकीच्या बांधकामासाठी कुठे पाणी मुरत आहे याचा शोध घेणे गरजेचे आहे. काम का सुरू नाही झाले याबाबत लोकांना माहिती नाही. नुकताच उन्हाळा सुरू झाला असल्या कारणाने या ऋतूमध्ये पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी ग्रामपंचायतने तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि पाण्याच्या टाकीचे बांधकाम तात्काळ सुरू करावे, अशी मागणी विहिरगाव ग्रामपंचायतमधून होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.